अभाव आहे, तर मी खरंच गावदेवी गोविंदा पथकाला रिक्वेस्ट करतो, जरा टाइम जास्त घालवू नका प्लीज.
चला, मी विनंती करतो गावदेवी गोविंदा पथक, आपण किती थर लावणार? सहा सलामीसाठी. ओके. गावदेवी गोविंदा पथक भुते यांना आपण सलामी करता सदिच्छा देऊया, शुभेच्छा देऊया. आणि अतिशय सुंदर रीतीने आता उंचावरती झेप घेताना गावदेवी गोविंदा पथकाचे भुतेचे हे खेळाडू गोविंदा सहा थरांच्या सलामीसाठी सहा थरांच्या सलामी सलामीसाठी सज्ज होताना दिसत आहेत. अतिशय सुंदर रीतीने उंचावरती झेप घेताना आणि उंचावरती झेप घेऊन सहाव्या थरावरती सलामी देण्यासाठी हा सुंदर प्रयत्न यांचा दिसून येतो आहे. आणि अतिशय सुंदर रीतीने पाचव्या थराची तयारी पूर्ण झाली आणि सहाव्या थराकडे वाटचाल करताना गावदेवी गोविंदा पथक भुते अतिशय समर्पकरित्या सहा थरांची सलामी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करत ज्या लकबीने, ज्या सुंदर रीतीने, आत्मविश्वासाने ही उभारी घेतली होती, त्याचप्रमाणे आता खाली येण्याचा देखील तितकाच समर्पक प्रयत्न गावदेवी गोविंदा पथक भुते यांच्या माध्यमातून दिसून येतोय.
D J please.
Govinda Gopala, अरे गोविंदा गोपाळा. खिडकीतल्या ताई आता वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला पिकवून टाका. खिडकीतल्या ताई आता वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. लाल लाल पाकोट गुलाबी शेला.
धन्यवाद डीजे आणि जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.